नमस्कार मंडळी, स्वाती shantinath या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक असा पदार्थ बनवणार आहोत जो पदार्थ बनवताना सगळ्यांनाच थोडीशी भीती वाटते. कुणाचा जमतो, कुणाचा फसतो. माझा पण आधी फसायचा, पण मी माझ्या मैत्रिणीकडून ह्याची रेसिपी शिकून आलेली आहे आणि परफेक्ट रेसिपी शिकलेली आहे. तर ह्या ठिकाणी आपण बेसन घेतलेलं आहे, 1 कप बेसन घेतलं आहे आणि अशा पद्धतीने ते चमच्याने व्यवस्थित सारखं करून कपामध्ये घ्यायचं आहे आणि नंतर चाळून घ्यायचं आहे. चाळूनच घ्यायचं आहे. बेसन ह्यासाठी चाळायचं असतं, बेसनामध्ये गाठी असतात, तर चाळल्यामुळे त्या गाठी पावडर फॉर्ममध्ये येतात आणि त्याच्यामध्ये एअर तयार होतं. तर आता 1 कप आपण बेसन चाळून घेतलेलं आहे, आणखी परत 1 कप बेसन आपण घेतलेलं आहे, ते सुद्धा चाळून घ्यायचं आहे. तर ह्या ठिकाणी आपण 2 कप बेसन घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही चाळणीमध्ये थोडंसं जाडसर पीठ राहिलेलं आहे, तर ते सुद्धा बाजूला करून टाकायचं आहे. आता चाळलेलं बेसन आपण बाजूला करून ठेवणार आहोत आणि दुसऱ्या एका बाउलमध्ये आपण 1 कप पाणी घेतलेलं आहे आणि 3 चमचे साखर घ्यायची आहे आपल्याला. ह्या ठिकाणी 1 चमचा आपण ह्यामध्ये सिट्रिक ॲसिड घातलेलं आहे. सगळं साहित्य आपण एकाच चमच्याने घेणार आहोत. तर असा फ्लॅट चमचा करून घ्यायचा आहे. 1 चमचा मीठ घालायचं आहे ह्यामध्ये, 2 चमचे तेल घालणार आहोत आपण. आता एका मिक्सरच्या मदतीने हे आपल्याला साखर विरघळेपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मंडळी, कुठल्याही पदार्थाची जर भीती आपल्या मनात बसली तर तो पदार्थ करताना आपला पदार्थ नक्कीच बिघडतो. पण जर का व्यवस्थित स्टेप फॉलो करून आपण जर एखादा पदार्थ केला तर तो नक्कीच चांगला होणार आहे. तर आता आपण तयार केलेलं पाणी बाउलमधलं एका साईडला ठेवून घेतलेलं आहे. एक आपण बेकिंग ट्रे घेतलेला आहे ह्या ठिकाणी आणि त्या बेकिंग ट्रेला आपण व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे. आणि आता ही चौथी स्टेप आहे आपली. एका कढईमध्ये आपण 2 कप पाणी घेतलेलं आहे आणि आता हे पाणी आपण चांगलं उकळवून घ्यायचं आहे. यावर मी ताटली झाकण ठेवून घेतलेली आहे, कारण ह्याचं जे झाकण आहे ते काचेचं आहे आणि त्याला एक छोटं एअर पास होण्यासाठी होल असतं, तर ती एअर पास झाल्यामुळे पण आपला पदार्थ फसू शकतो, म्हणून मी ताटलीचं झाकण घेतलेलं आहे. तर आता ह्या ठिकाणी आपण जे पाणी तयार केलं होतं बाउलमध्ये त्यामध्ये आपण चाळलेलं पीठ घालून घेणार आहोत. पण पीठ एकदम थोडं थोडं घालायचं आहे, एकदम घालायचं नाही आहे, थोडं घालायचं आहे, तेवढंच मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर परत थोडंसं घालायचं आहे आणि मग नंतर राहिलेलं पीठ एकदाच घालायचं आहे आणि खूप वेळ हे आपल्याला खूप छान मिक्स करून घ्यायचं आहे. 10 ते 12 मिनिट हे आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही ह्यामध्ये अशा पद्धतीने एअर फॉर्म झाली पाहिजे तोपर्यंत हे फेटत राहायचे. जर तुमचा हात दुखत आला तर तुम्ही थोड्या वेळ थांबा किंवा दुसऱ्या हाताने फेटून घ्या, पण हे फेटूनच घ्यायचं आहे आणि एकाच दिशेने फेटून घ्यायचं आहे. आता फेटून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये बेकिंग सोडा घालणार आहोत. तर असा फ्लॅट करून आपल्याला चमच्याने बेकिंग सोडा घालायचा आहे आणि त्यावर थोडंसं आपण गरम पाणी घातलेलं आहे. आणि आता आपल्याला हे मात्र स्टेप एकदम स्पीडनी करायची आहे. खूप स्पीडनी आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, बेकिंग सोडा टाकल्यानंतर आपलं पीठ खूप छान फुललेलं आहे, थोडंसं दुप्पट झालेलं आहे. बघा ह्याच्यामध्ये किती छान एअर तयार झालेली आहे. आणि आता फटाफट स्पीडमध्ये हे आपल्याला पण तेल लावलेल्या पॅनमध्ये ओतून घ्यायचं आहे. खूप स्पीडनी ही प्रक्रिया करायची आहे आपल्याला. सगळं व्यवस्थित घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे त्यात जर काही एअर असेल किंवा बबल्स असतील तर ते बबल्स निघून जातात. त्यासाठी ही स्टेप आपल्याला करायची असते. आता आपण ज्या कढईमध्ये पाणी उकळत ठेवलं होतं त्यामध्ये आपण एक स्टँड घालून घेतलेला आहे आणि त्यावर पॅन घालून आपण 20 ते 25 मिनटं हे वाफवून घ्यायचं आहे. 25 मिनटाच्या अगोदर अजिबात त्याचं झाकण काढायचं नाही. बघू शकता तुम्ही, सुरीच्या साहाय्याने आपण चेक केलेलं आहे, सुरी एकदम क्लीन आलेली आहे. तर आता हा ढोकळा आपण काढून घेणार आहोत आणि त्याच्यावर एक तडका देणार आहोत. त्यासाठी आपण एक छोटी कढई लोखंडाची इथे तापवून घेतलेली आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. जिरं मोहरी घालायची आहे, मिरच्या घालायच्या आहे अशा पद्धतीने कट करून, कढीपत्ता घालायचा आहे, हिंग घालायचा आहे आणि ह्यामध्ये 1 कपभर पाणी घालायचं आहे. पांढरे तीळ पण घातलेले आहेत मी ह्या ठिकाणी 1 चमचाभर. आणि पाणी घालून हे खूप छान वाफवून घ्यायचं आहे आपल्याला चांगली उकळी येईपर्यंत. आणि उकळी आली की ह्यामध्ये थोडीशी साखर घालून घेणार आहोत आपण, थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. आणि उकळी आल्यानंतर आता हे पाणी आपण आपल्या ढोकळ्यावर घालून घेणार आहोत. आता ही फोडणी आपल्याला थंड करून घ्यायची आहे आणि ढोकळा आपण पॅनपासून मोकळा करून घेऊया. बघू शकता तो ऑलरेडी थोडा थोडा सुटत आलेला आहे आणि किती इझिली तो निघतोय पॅनपासून. आता एका ताटलीत आपण हा काढून घ्यायचा आहे. ढोकळा जर नीट बेक झाला असेल तरच तो इझिली पॅनमधून निघतो. बघू शकता तुम्ही, आणि किती छान जाळी धरलेली आहे बघा याला, छानपैकी फुललेला पण आहे. मी ह्यामध्ये कलर टाकलेला नाही आहे, मी प्लेनच केलेला आहे. तुम्हाला पाहिजे तर थोडीशी हळद तुम्ही ह्यामध्ये सुरुवातीला टाकली असती तरी चाललं असतं. बघू शकता किती इझिली कट होतो आहे, अजिबात तुकडा वगैरे पडत नाही आहे. तुम्हाला पाहिजे त्या साईजचा तुम्ही कट करू शकता. मी इथे एकदम छोटे छोटे पीस कट करणार आहे, म्हणजे खायला द्यायला बरे पडतात. माझ्याकडे गेस्ट येणार आहे त्यासाठी मी बनवलेला आहे. बघू शकता एकदम छोटे छोटे पीस तयार केलेले आहेत आपण. आता आपण ह्याच्यावर बघू शकता किती छान जाळीदार झालेला आहे. आता आपण तयार केलेला जो तडका आहे तो थोडा थोडा ह्यावर घालून घेणार आहोत. आपण ह्यावर तडका ह्यासाठी घालतो, टेस्ट तर आलीच पाहिजे पण त्यासोबत ढोकळा सॉफ्ट राहायला पाहिजे. आपण जर तो बराच वेळ ठेवला तर, म्हणून त्यासाठी आपण त्यावर तडका मारून घेतो. तुम्ही सुद्धा अशा प्रकारचा ढोकळा करून बघा आणि माझ्या पद्धतीने ढोकळा केल्यावर तुमचा ढोकळा कसा झाला हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आता यावर आपण गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. थोडंसं ओलं खोबरं पण घालून घ्यायचं आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तरच घाला. परत एकदा आपण ढोकळ्याचा एक पीस उचलून बघूया किती स्पंजी झालेला आहे. बघा, जेवढा मी दाबते तेवढा तो वर येतोय. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत टेक केअर.